नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजीतसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त yodhha foundation महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अकलूज येथील anganwadi व बालवाडीतील विद्यार्थ्यांना ganvesh व वह्यांचे वाटप करून khavu vatap करण्यात आला. राजासारखे मन आणि मनासारखा राजा असणाऱ्या नाईक निंबाळकर घराण्यातील युवा नेतृत्व कार्यकर्त्यांना नेहमीच पाठबळ देऊन अडचणीच्या काळात मदत करतात. मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस असणारे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर उर्फ रणजीतदादा यांचा वाढदिवस एकोणीस फेब्रुवारी रोजी असतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त योद्धा फाउंडेशनच्या वतीने आज अकलूज येथील anganwadi व बालवाडीतील मुलांना ganvesh, वह्या व खाऊंचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे निमंत्रित प्रांतिक सदस्य तथा माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, yodhha foundation महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष somnath bhosale, योद्धा फाउंडेशनचे शहराध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक अनिल उर्फ भैयासाहेब मोरे, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अशोकराव गायकवाड, म्हाळुंग श्रीपूर नगरपंचायतीचे ज्येष्ठ मार्गदर्शक राष्ट्रवादीचे नेते मौलाचाचा पठाण, म्हाळुंग श्रीपूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष विक्रमसिंह लाटे, भारतीय जनता पार्टीचे अकलूज शहर अध्यक्ष महादेव कावळे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माळशिरस तालुका कार्याध्यक्ष राहुल ढेरे, भाजपचे माळशिरस तालुका संघटक निलेश ननवरे, युवा नेते शाकाभाऊ करचे, युवा उद्योजक प्रवीण उर्फ पंपूशेठ भोसले, सचिन शेंडगे, सचिन बनकर, अक्षय मोरे, राजू मोरे, चेतन मोरे, राजू कंटेकर, पप्पू बनसोडे, सनी कांबळे, संकेत मोरे, अभिमन्यू झेंडे आदींसह अनेक कार्यकर्ते, नेते व योद्धा फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्ते, मी एक anganwadi मदतनीस बोलते आणि yodhha foundation महाराष्ट्र राज्य यांचे खूप मनापासून आभार मानते. आज दादासाहेब निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या अंगणवाडीच्या मुलांना त्यांनी ganvesh वाटप आणि khavu vatap करून खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या मुलंही खूप खुश आहेत, हॅपी आहेत आणि आम्ही खूप आभारी आहोत. आणि त्यांनी दहा ते अकरा अंगणवाड्यांना ganvesh वाटप आणि khavu vatap करून दिल्याबद्दल मी yodhha foundation आणि पूर्ण भाजप यांची आभारी आहे आणि आमची पूर्ण टीम आभारी आहे. धन्यवाद.
माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार माननीय श्री रणजीतसिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज अकलूज येथे शाळें शाळेतल्या विद्यार्थ्यांना उपयुक्त असे खाऊ वाटपाचा कार्यक्रम तसेच ganvesh आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम आज योद्धा फाउंडेशनच्या वतीने अकलूज येथे राबवण्यात आलेला आहे. तर आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले प्रमुख पाहुणे आप्पासाहेब देशमुख असतील, शेंडगे साहेब असतील, ननवरे साहेब असतील व आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आपले भाईसाहेब असतील, आम्ही या सर्वांनी मिळून दादाच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी चांगलं केलं पाहिजे ह्या हेतूने, ह्या उद्देशाने आम्ही आज शालेय विद्यार्थ्यांना ganvesh वाटप, khavu vatap व वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. आणि अशा समाजकार्याच्या माध्यमातून रणजितदादाचं जी कामाची पद्धत आहे ती तळागाळापर्यंत पोचली पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न सदैव चालू असतो. आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
माढा मतदारसंघाचे माजी खासदार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज yodhha foundation अकलूज यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि anganwadi या अकलूजमधल्या जवळपास दहा ते पंधरा anganwadi आणि जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी लहान मुलांना दादांच्या वाढदिवसानिमित्त khavu vatap, त्यानंतर वह्या, त्यानंतर
ganvesh.
ganvesh वाटप असे बरेचसे उपक्रम आमचे मित्र भैयासाहेब मोरे आणि त्यांचा मित्र परिवार यांनी हा कार्यक्रम आज अकलूज या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी भैयांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण दादांच्या वाढदिवसानिमित्त एवढा चांगला उपक्रम आपण राबवला, कारण अकलूजमध्ये प्रथमच एवढा चांगला आणि कौतुकास्पद कार्यक्रम होतोय. आणि मी आणि आमच्या दादांवर प्रेम करणारे सगळे मित्रपरिवार यांना दादांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.